प्रेमदामदे वेधोन नगरा आणावा सोडून येतो न त्याचे आपण करावे लग्न निजकन्येसी.
हा, आणि मग ह्यो कसा आहे? हरणीपासून ज्याचा जन्म झालेला आहे. नाही तिकडे नका बघू तुम्ही, माझ्याकडे बघा, त्यांनी कसंही वाचू द्या, मी आणतो वाटतो. त्याचा हरणीपासून जन्म झालेला आहे, त्याला स्त्रीचा वारा नाही, मनुष्याचा वारा नाही, बरोबर आहे का? त्याला म्हणले काय करा, स्त्रिया पाठवून त्याला अगोदर तुमच्या राज्यामध्ये बोलवून घ्या, त्याच्याबरोबर असणाऱ्या तुमच्या कन्याचा त्या ठिकाणी विवाह लग्न करून द्या, आणि त्याचा विवाह कार्य झाल्यावर तो तुमचा जावाई होईल, आणि जावायच्या हाताने यज्ञ. आणि तवापासूनच आहे बरं का रामारी महाराज, हे जावाई तिकडं न्यायचा धोंड्याच्या महिन्यात, त्याच्या हातानं सत्यनारायण घालायचा आणि त्याला कपडे करायचे. अधिकाचा महिना आल्यावर असं होतंय सर्वरे महाराज, बरोबर आहे का? हे पहिलंच आलेलं आहे, याला प्रत्येक गोष्टीला कारण आहे, आदरती काही नाही. मी गेलतो एक वर्ष असणार, 3 वर्षापूर्वी, गेल्या वर्षी होता काय की मला वाटतंय, आणि गेलो ते मला म्हणले पूजाला बसा. मी म्हणलं तुमच्या घरी मी कशाला पूजाला बसू? हे पहिलं शास्त्र पुराण आहे महाराज. जावायला आपल्या घरी बोलून घ्यायचं, सत्यनारायणाची पूजा मांडायची, लेकीला जावायला त्या ठिकाणी काय करायचं, मुलीला वस्त्रदान वगैरे करायचं, त्याचं पुण्य आपल्या पदरी पाडून घ्यायचं. पुण्य पाडून घ्यायला लय माणसं हुशार. हो, चांगल्या चांगल्या महाराजांनी कसं गुंतवायचं ना आपलं पुण्य. या ना आमच्या घराला तुमचे पाय, आता आमचे पाय लय शहाणे असतात का तुमच्या घराला लावायला? बरेच माणसं म्हणतात आमच्या घराला पाय. ते असं होतंय बघा. वाचा वाचा तुम्ही वाचा.
तुझ नाही गा संतान या लागी तुझ निजमित्र शांतन तेने तुझ दिदले कन्यारत्न ते शांतलेसी लग्न करावे.
शंतनू जी काय आहे शतानंद, बरोबर आहे का? आणि त्यांची जी कन्या आहे का म्हणले, मात्र तिचा विवाह या ऋषी बरोबर लावून द्यावा लागेल. तुम्हाला तर कन्यारत्न नाही म्हणले त्या ठिकाणी, मग तू जावाई तुमचा कसा होईल म्हणून पुढचंही नियोजन सांगितलं बृहस्पती गुरुनं. तुमच्या भावाची जी कन्या आहे त्या ठिकाणी बंधूची, आणि तिचा विवाह या ऋषी बरोबर लावावा लागतोय, तुमचा यज्ञ पूर्णत्वाला जातोय, हे कार्य पूर्ण होतंय. असं देवांचे गुरु बृहस्पती राजा दशरथजीला हे सर्व पुढचं कार्य सांगत होते. पहिल्या राजाला असे पुरोहित होते, असे गुरु होते, बरोबर आहे का? म्हणून सर्व राज्यकारभार व्यवस्थित चालत. आता यथा राजा तथा प्रजा, सध्याचे राजे ही तसेच. म्हणून तर एक असणार सांगितलं त्या ठिकाणी, लहरी राजा प्रजा आंधळी, बरोबर आहे का? आदंतरी दरबार उद्धवा अजब तुझे सरकार. अशी अवस्था झाली महाराज. आता काय सांगावं, आणि सर्व प्रजालाच भोगायचं येतं या. तसं नाही, इथं देवगुरुनं सर्व नियोजन राजा दशरथजीला सांगितलं. इकडे या रे.
इंद्र म्हणे दशरथयाशी आणावयाशी ऋष्यशृंगाशी अप्सरा धाडीस तुझ्यापाशी या तात्काळ त्याशी आणसी.
ते सगळे तयारच होते. इंद्रदेव म्हणले महाराज तुम्ही आसनाला लोड घेऊ नका, याची चिंता करू नका, काळजी करू नका. त्या ऋषी श्रृंगाला आणण्याकरता माझ्या मी इंद्रलोकातल्या अप्सरा म्हणले काय करतो, यांच्या बरोबर पाठवून देतो म्हणले तुम्हाला.
राम हरी मुंडे.
आणि त्या काय करा, पाठवून द्या कुणाकड, ऋषी श्रृंगाकड, विभांडक ऋषीच्या आश्रमाकड, आणि ते या असणाऱ्या ऋषी श्रृंगाला घेऊन येतील, तुमचं कार्य सिद्धीला जाईल. असं इंद्रदेव ही राजा दशरथजीला बोलू लागले. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. झाला.
राहिल्यात.
आला उरकत.
इथं बसू आम्ही.
हो.
हा, घ्या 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 पटकन.